Praise the Lord, praise the Lord, hallelujah. आजचा हा जो निषेध मोर्चा आहे, या माध्यमातून मला फक्त दोनच मिनिट दिलेले आहेत. तर दोन मिनिटात माझ्या आयुष्यात कधीच बोललेलो नाही, कधीच नाही बोललो, आयुष्यात नाही बोललो. प्रस्तावनेत मला पंधरा मिनिटं लागतात, संदेशाची प्रस्तावना पंधरा मिनिटं. परंतु समय ओळखून हे करा असं पवित्र बायबल सांगत आहे. प्रत्येक गोष्टीला एक उचित समय असतो, हरकत नाही. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, कृती समितीचे पदाधिकारी, डायरेक्टर विजय भाऊ गुड्डू, त्यांचे सर्व तरुण कार्यकर्ते, आलेले सन्माननीय सर्व देवाचे महान धर्मगुरू, बिशप वर्ग आणि चर्चचे सर्व पवित्र जन, आनंद वाटतो की हा संपूर्ण माहोल पाहून एक मन भरून येतं की आपल्यामध्ये युनिटी किती आहे, एकी किती आहे. असो प्रियानो, जो काही वादळ आज महाराष्ट्रामध्ये होत आहे, हे वादळ अत्यंत कठीण आहे. हे वादळ एक नाहीये, असंख्य वादळ उत्पन्न होणार आहेत. म्हणून आम्हाला एकच मी सांगेल सुरुवातीला की घाबरून जायची गरज नाही, प्रभू आपल्या सोबत आहे. गोपीचंद पडळकर याला गोपी गोपी म्हटलं पाहिजे. हा गोपी दादा याची फार काही दिवसांनी हाल होणार आहे. मी नाही बोलत, पवित्र बायबल सांगत आहे. गोपीचंदचं जर आम्ही मागचं बॅकग्राऊंड जर पाहिलं, मी आज बऱ्याच त्याचे काही गोष्टी ऐकतोय मी. हा गुंड वृत्तीचा माणूस आहे, याच्या तोंडाला हाड नाहीये, हा भरकटलेला आहे आणि प्रत्येक पक्षाने त्याला ओकून टाकलेला आहे. त्याचं एकच टार्गेट आहे, काहीतरी एखादा व्यक्तीला धरायचं आणि त्याचं एक खजिना तयार करायचा आणि त्या माध्यमातून लोकांना भडकवण्याचं. तर आम्ही पाहतो की हा जो व्यक्ती आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक काहीतरी भांडवल करतो आणि ते भांडवलाच रूपांतर तो स्वतःचं वर्चस्व समाजामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो. ऋतुजा ताईंच्या मृत्यूबद्दल आता ती कशी बिचारी मेली हे माहिती नाही अजून, कोर्ट सांगेल कसा प्रकार घडलेला आहे, आत्महत्या केली की तिला कोणी मारलं. परंतु देवबाप तिच्या आत्म्यास शांती देवो, तिच्या कुटुंबाबद्दल त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व धर्मगुरू, सर्व आमचा समाज त्यांच्या पाठीशी आहे, त्यांच्या दुःखामध्ये सहभाग आहे, हा भाग वेगळा. परंतु मी हे म्हणेल की गोपीचंद पडळकर यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, तर माझे काही भाऊ म्हणले बक्षीस, हे बक्षीस नाहीये, बक्षीस काहीतरी जिंकल्यानंतर मिळतं, हे बक्षीस नाही, ही सुपारी आहे. आणि ही सुपारी एक एक लाखाची आणि दहा दहा हजाराची, एक एक लाखाची, दोन दोन लाखाची काय असेल ते अकरा लाखाची असेल. परंतु मी एकच म्हणेल गोपीचंद भाऊला की जर का महाराष्ट्रामध्ये कुठेही काहीतरी झालं एखादा एखाद्या पाळकाला थोडीशी गालबोट जरी लागलं तर आम्ही त्याला धरणार आहोत की त्याने तो खून केलेला आहे. आम्ही त्याला धरणार आहोत, त्यांच्या पक्षाला धरणार आहोत, त्यांच्या संस्थेला आम्ही धरणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे गोपीचंद दादा, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये पडू नका. तुम्ही पाळकांना हल्ला करणं करणं म्हणजे परमेश्वराच्या बुलाला हात घालणं, लक्षात घ्या. कारण पवित्र बायबलमध्ये पाऊल आहे, हा पावलाने देखील ख्रिस्ती लोकांना मारण्याचा कट केला, परंतु परमेश्वराने पावलाला ठारकन खाली पाडलं आणि त्याच्या कोण प्रभूची सेवा करून घेतली. तसा गोपी तुला एक दिवस असा देव तुझा गोपी चंदा तुझा देव चंदा मेंदा करणार, चंदा मेंदा करणार आणि चंदा मेंदा करून तुला चंद्रावर पाठवेल. याची तू जाणीव ठेव आणि याची तू काळजी घे. आम्हाला आम्ही धर्मगुरू असल्यामुळं मला काही शब्द मला या ठिकाणी बोलायला म्हणजे इच्छा नाहीये, परंतु एकच सांगेल की हा उर्मट आणि घाणेरडा याने ज्यावेळेस आमदार पदाला शपथ घेतली होती की मी सर्व सर्व धर्म समभाव याचं मी राखण करेल, याचं पालन करेल आणि सर्वांवर सारखा नियम किंवा सारखा मी न्याय करेल, असे मी त्यांनी शपथ घेतली. भारतीय संविधान हातामध्ये घेऊन, साधी गोष्ट नाही प्रियानो, शपथ त्यांनी घेतलेली, एक धर्मग्रंथ त्यांनी हातामध्ये घेतलेला आहे. हा व्यक्ती आमदार पदाच्या लायक नाहीये, हा गुंड आहे, हा घाणेरड्या वृत्तीचा आहे, हा समाज बहकवणार आहे, समाजामध्ये तेढ निर्माण करणारा व्यक्ती आहे. म्हणून आम्ही सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनी त्याच्यासाठी आम्ही निषेध करत आहोत की येणाऱ्या काळामध्ये कुठेतरी खून झाला, कुठेतरी खेड्यापाड्यामध्ये कुठल्याही पाळकाला एक असा घसरा जरी बसला तर आम्ही त्याचं नाव धरणार आहोत. म्हणून माझी विनंती आहे भारत सरकारला, महाराष्ट्र सरकारला, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही मुख्यमंत्री आणि दोन्हीही गृहमंत्री असतील तर आम्ही विनंती करतो की ह्या व्यक्तीचं आमदारकी पद काढून टाका, याला जेलमध्ये टाका, याच्यावर एफ I R दर्ज करा आणि त्याला मोठी जास्तीत जास्त शिक्षा त्याला द्या. लक्षात घ्या प्रियानो, कारण आज जर त्याला आम्ही आळा नाही घातला तर तो समाज बिघडून टाकेल, समाजामध्ये तेढ निर्माण करेल आणि लढाया चालू होतील. म्हणून माझी विनंती आहे की आमदार त्याला म्हणायची काही गरज नाही, त्या गोपीला सरकारने चांगल्या प्रकारचा शिक्षा द्यावी आणि त्याला कारागृहात टाकावं. Thank you.
टाळ्या वाजवू आपण एकदा. सर्व मान्यवरांनी आपापले विचार इथं.